जय जिजाऊ, जय शिवराय. विशालगड मुक्ती संग्राम, आई भवानी शक्ती दे, विशालगडाला मुक्ती दे. तीन जुलैला अधिवेशनमध्ये मी चंद्रशेखर विशे अखिल भारतीय सह्याद्री छावा संघटनेच्या माध्यमातून निवेदन दिलं, विशालगडाचं अतिक्रमण हटवा. याच्या आधी ज्यावेळेस शिंदेसाहेब सी एम झाले त्यावेळेस सुद्धा सतरा तारखेला शहापूरमध्ये दौरा होता सी एम साहेबांचा, त्यावेळेस सी एम साहेबांना निवेदन दिलं होतं. त्यावेळेस सी एम साहेबांना निवेदन दिलं, स्थानिक पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना निवेदन दिलं, ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांना दिलं, सामंत साहेबांना दिलं, अजितदादांना सुद्धा निवेदन दिलं. परंतु याच्या आधी या मागील आघाडी सरकारमध्ये उद्धवजी साहेबांचं सरकार असताना पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांना सुद्धा अनेक वेळा निवेदनं दिले होती. त्यांचे पी ए बाविस्कर साहेब यांना सुद्धा निवेदनं दिले होते, परंतु आदित्य ठाकरे तर कधी बंगल्यावर सापडलेच नाही. ते कुठं असतात असायचे त्यांनाच माहिती, परंतु त्यांच्या पी एनकडं अनेक वेळा निवेदनं दिले, परंतु आदित्य ठाकरे आपण काय करत होतात? आपण गेलात. छत्रपती संभाजी महाराजांनी विशालगडीचा गडाचा आंदोलन घेतलं चौदा तारखेला. तीन जुलैला मी निवेदन दिलं, चौदा तारखेला संभाजीराजांनी तेरा तारीख घेतली होती, जी तारीख होती बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे, शिवा काशीद यांच्या बलिदानाची. परंतु काही अडचणी आल्यामुळे चौदा तारखेला ते आंदोलन घेतलं, कारण विशालगडावर प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे, गणेश मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे, फुलाजी प्रभूंची समाधी, बाजी प्रभूंची समाधी, शिवमंदिर आहे. त्या शिवमंदिरापाशी रक्ताचा थारोळा साचलेला आहे. ज्या तिथे जनावरं कापली जातात त्या जनावरांचं रक्त तिथे जातं. आज तिथं भली मोठी मस्जिद उभी राहिली, दीडशे घरांचं अतिक्रमण आहे. भोपाल राज्याचं तळं, ते तलावर अतिक्रमण झालेलं आहे. संभाजी राजांचा राजवाडा तोडला गेला. आपण खाली पायथ्याशी जात आहे. नामदार अजितदादा आपण पायथ्याशी गेलेत. फक्त पायथ्याशी जाऊन काही अर्थ नाही, गडावर जाऊन बघा वस्तुस्थिती काय. आदित्य ठाकरे फार आपण त्या दिवशी बाता मारत होतात, परंतु अडीच वर्ष काय तुम्ही झक मारलीत?
पर्यटन मंत्री होतात, तुम्हाला निवेदन दिले मी अनेक वेळा. काय झक मारत होतात? फक्त छत्रपती शिवरायांचा वापर करायचा. शिवसेना, अरे कसली शिवसेना? खरं तर आज असं वाटायला लागलं, खरं तर एकनाथ शिंदे आहे ना, त्यांनी प्रतापगडांची कबर ती हटवली अफजल खानाची. अरे काहीतरी करून दाखवायला हवं होतं त्यावेळेस, परंतु आपणाला फोन केला, आपल्या पी एनचे फोन स्विच ऑफ. आपण मला वाटतंय विरोधक आपल्यावर बोलायचे की आपण पबमध्ये जाता इकडे तिकडे, मला तर तेच वाटायला लागलं, कारण आपल्याला काही नाही. आपण आता का जात आहे? आता घरी बसायची वेळ आली तर किल्ल्याच्या पायथ्याशी नाही, किल्ल्यांवर जाऊन बघा छत्रपती शिवरायांनी काय केलेलं आहे. स्वराज्य शिवरायांमुळं होतं. आणि टोपीवाल्यांची बाजू घेत आहे. अनेक संघटना आज उतरल्यात. खरं तर मी सर्व शिवभक्तांना आवाहन करेल की फक्त शिवजयंती पुरता छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी घोषणा देऊ नका, तर छत्रपती शिवराय हे डोक्यावर घेऊन मिरवण्यापेक्षा डोक्यात आणा. आज किल्ल्यांवर जाऊन बघा, मी स्वतः बाजीप्रभूंच्या समाधीपाशी पावनखिंडीमध्ये गेलो, काय अवस्था आहे पावनखिंडीमध्ये. विशालगडावर गेलो, अरे काय अवस्था आहे त्या विशालगडावर. बाहेरून आलेले परप्रांतीयांनी घरा बांधली आणि शासन म्हणताय ते तोडू नका. अरे विरोधकही सारखे तुम्ही आणि शासनही सारखंच. चोराचे माऊस भाऊ, हे कदापि खपून घेतलं जाईल जाणार नाही. स्वराज्य संघटना, छावा संघटना रस्त्यावर उतरेल. जर कोणत्याही गड किल्ल्यांना हात लावला तर अतिक्रमण खपू घेतलं जाणार नाही, कारण गड किल्ले हीच खरी छत्रपतींचे स्मारक आहेत. जय जिजाऊ, जय शिवराय. सर्व शिवभक्तांना आव्हान आहे, गड किल्ले वाचवा.
CHHAVA NEWS या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.